काकांच्या बाबतीत केली गेली. आमदार साहेब, तरुण रक्त होतं, राग येत होता, परंतु काकांनी आधीच सांगून ठेवलेलं होतं की शांत राहायचं, कुठं काय भाषणात अधिकचं बोलायचं नाही. परंतु आज मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस ह्या तालुक्यातली शेवटची सभा झाली त्यावेळेस काही लोकांच्या तोंडून असं बी वक्तव्य गेलं की आता काकाचं तालुक्यात काय राहिलेलं नाही, कार्यकर्ते काकांपासून सोडून गेलेले आहेत. पण त्या वक्तव्याचं उत्तर वडवळच्या सभेत ह्या तालुक्यातनं जी जनता गेली त्या जनतेनं की अजूनही काकांचा कार्यकर्ता ह्या तालुक्यात स्वाभिमानानं उभा आहे, ही ताकद वडवळच्या सभेत आमच्या तालुक्यानं आमदार साहेब दाखवून दिलेले आहे. आणि त्याबद्दल मी खरंच ह्या तालुक्यातल्या जनतेचं मनापासून आभार मानतो. की आपण ज्याप्रमाणे या आपल्या साठे कुटुंबावर असेल, पक्षावर असेल, जी प्रेम आपण आजपर्यंत या आपल्या कुटुंबावर केलं, कारण आपल्याकडं राजकारण समाजकारण करण्यासाठी कुठला मोठा कारखाना नाही, कुठली एकदम मोठी अशी शिक्षण संस्था नाही. आणखीन अनेक लोकांच्या अनेक असतात राजकारणात असताना, असा कुठलाही सोर्स या आपल्या तालुक्याच्या नेत्याकडे नसताना जी आपण गेली पन्नास साठ वर्ष ज्या निष्ठेनं, ज्या प्रामाणिकपणानं जो विश्वास आपण आदरणीय काकांवर ठेवला त्याबद्दल मी खरंच आज आपणासमोर मनापासून नतमस्तक होतो आणि असा विश्वास देतो की ह्यानंतर सुद्धा आम्ही आमचं तन मन जी काय असेल ती सर्व लावून आपल्या सेवेस कायम आम्ही उपस्थित राहणार आहे. त्याबद्दल कुणीही त्यामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही. आमदार साहेब, प्रचाराच्या दरम्यान ज्या गावामध्ये आपण पोचू शकला नाही त्या गावांनी सुद्धा आमदार साहेब आपल्याला लीड देणार आहे. हगलूरपासनं इकडे भागायवाडीपर्यंत आपला दौरा फक्त ह्या बारा गावामध्ये झाला. आमदार साहेब, तिकडं आपलं एकही दौरा नाही किंवा एकही प्रचार सभा आपल्या उपस्थित झालेली नाही, तरी सुद्धा त्या गावांनी आपल्याला प्रत्येक गावानं लीड दिलाय. त्याच्यामुळं आपण एक दोन दिवस वेळ काढून एका आभार दौऱ्यासाठी प्रत्येक गावात आपल्याला जाण्याची गरज आहे. कारण तिथल्या काही लोकांच्या अडचणी आहेत, त्या सगळीच लोक म्हणजे इथपर्यंत येऊ शकतात, पण इथून गोपाळला काही लोक येऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण आमची एक विनंती आहे की एक दोन दिवसाचा वेळ काढावा, ज्या गावात आपल्याला जाणं नाही झालेलं आहे त्या गावात जाऊन आपण ज्या त्या कार्यकर्त्यांच्या भावना आपण समजून घेतल्या पाहिजे असं माझं एक आपल्यासमोर एक लहान कार्यकर्ता म्हणून विनंती आपणास करतो. आणखीन आमदार साहेब सांगायचं झालं तर आपल्या भैरवनाथ हावळेंनी आता सांगितलं की आमदार साहेब, आपला पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा आणि अवघड आहे. ज्यावेळेस शिरापूर उपसा सिंचना स्थापन झाली तेव्हापासून कार्यरत आहे. गेल्या म्हणजे मागच्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये शिरापूर उपसा सिंचनचं अर्धा टी एमचं पाणी चोरण्याचं काम सुद्धा माझ्या आमदारांनी केलेलं आहे. आमदार साहेब, जे आम्हाला मिळत होतं ती सुद्धा मिळायचं आता अवघड झालेलं आहे. ह्या गोष्टी काय जनतेला म्हणजे कार्यकर्त्यांना माहिती नाही. त्यामध्ये लक्ष घालून कसं पाण्याची पिरियड इकडे जास्त होईल याचं नियोजन आपण ज्या त्या विभागाला बोलून आपण त्या पद्धतीनं करावं. आमदार साहेब, असे अनेक रस्ते आहेत हे मागच्या पाच वर्षात पूर्ण झाले. आता रस्ता मंजूर होऊन आमदार साहेब चार चार वर्ष झाली तरी अजून रस्ता चालू केलेला नाही. बा कवटळी ते भागावाडी आमदार साहेब रस्ता सिमेंटचा मंजूर आहे, तो अजून चालू केलेला नाही. या कामात आपण लक्ष घालून कामं फास्ट आपण लक्ष घालून पूर्ण करावी असं एक आमचं विनंती आपणास आहे. आज इलेक्शनमध्ये बोलताना जरा काय वाटत नव्हतं, पण आज गॅप थोडा जास्त पडल्यामुळे थोडं होतंय, म्हणजे आनंद खूप झालाय, कारण महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी होती आणि ह्या विधानसभेची परिस्थिती वेगळी होती. कारण एका निष्ठावंत शिलेदाराला हरवण्यासाठी पाडण्यासाठी आमदार, माजी आमदार, मार्केट कमिटीचे सदस्य, अनेक असे मोठे मोठे लोक ह्या तालुक्यावर काय होतंय नेमकं, काकाचा बालेकिल्ला कसा तुटतोय, कसं माणसं सोडून जाते ते, ह्या विचारानं काय दिसणारे हात होते, काय अदृश्य हात होते, काय जिल्ह्याबाहेरचे होते, काय जिल्ह्याच्या आतले होते, असे अनेक लोक आमदार साहेब आपल्या विरोधात काम या ठिकाणी केलेलं आहे. तरी सुद्धा आमचा तालुका आमदार साहेब बारका आहे, परंतु तालुक्यातल्या प्रत्येक गावातनं लीड आपल्याला मिळालेला आहे. प्रत्येक गावातून क्वचित एक दोन गावं सोडली तर आपल्याला प्रत्येक गावातनं लीड मिळालेला आहे. एकरूखसारखं गाव असेल तिथं आपण गेलो सुद्धा नाही, तरी सुद्धा त्या वाटत नव्हतं की एकरूख लीड देईल, परंतु त्या सुद्धा गावानं आपल्याला लीड दिला. खरंच तिथल्या सुद्धा कार्यकर्त्यांचं आभार मानावं तेवढं कमी आहे. त्यांचा सुद्धा एक रस्त्याचा प्रश्न आहे, तो सुद्धा प्रश्न आमदार साहेब आपल्याला मिटवायचा आहे. साहेबांबद्दल आणखी एक गोष्ट सांगायची झाली, शरदरावांनी मांडली होती की आमदार साहेब ज्या लोकांनी तुमचं काम केलेलं नाही ती लोक आज तुमच्यापर्यंत येते ते, पण त्याचं स्पष्टीकरण आमदार साहेबांच्या आधी मी देतो. परवा दिवशी संध्याकाळी दोन तास मी आमदार साहेबांपाशी होतो. एका गावची त्या गावाचं नाव घेत नाही आमदार साहेब, सरपंच आले, सरपंच म्हणले आमदार साहेब असं असं निवेदन आहे. आमदार साहेबांनी विचार केला, आमदार साहेबांनी विचारले सरपंच इलेक्शनला कुठं होता?
म्हणजे आपल्यासमोर काय दिसतंय की आमदार साहेबांना निवेदन दिलं, फोटो काढला, पण त्या फोटोच्या मागे आमदार साहेब त्यांना काय बोलले हे कुणाला माहित नसतं. त्याच्यामुळे आपल्याला वाटतंय की गेलेल्या माणसाचा आमदार साहेब काम करते ते, पण लय आमदार साहेब हुशार आहेत. हा, ज्यांनी काम नाही केलेलं आहे त्याचं उदाहरण मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे त्या दिवशी. म्हणून मी आपणास सांगतोय की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या लोकांनी काम या विधानसभेला निष्ठेनं केलेलं आहे त्या लोकांचं काम ह्या माणसाकडून तर कधीच अडणार नाही. म्हणजे आता आपल्या पोचण्यापासून एखादं काम त्यांच्यापर्यंत पोचलं नसेल तर भाग वेगळा, पण त्यांच्याकडे पोचलेलं काम राहणार नाही अशी ग्वाही मी आज आपल्याला देतो. आमदार साहेब, असे सुद्धा लोक भरपूर आहेत ज्यांनी आपल्याला मदत केली आहे, पण त्या स्टेजवर किंवा आपल्यासमोर येऊ शकत नाही, त्यांच्या काय म्हणजे अडचणी असलेल्या, पण अशा सुद्धा लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे, त्या सुद्धा लोकांची कामं करणं हे आपलं परम कर्तव्य असेल. आणि आपल्या तालुक्यातली जी प्रत्येक गावातली आमदार साहेब नेते मंडळी असतील किंवा पार्टी प्रमुख असतील, अशा आर्थिक मोठा नाही किंवा मिळकत नाही, त्यामुळं त्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यापर्यंत, त्या पार्टी प्रमुखपर्यंत आपल्याला पोचणं, त्याच्या अडीअडचणी जाणून घेणं ही आपल्याला आमदार साहेब पहिली प्रायोरिटी आपल्याला त्या गोष्टीला द्यावं लागणार आहे. तरच तिथले गट किंवा पक्ष आपला मोठा होईल. आणि माझं तुम्हाला सगळ्यांनाही एक मनापासून सांगणं आहे की आपलं जे काम आहे त्याचं निवेदन तयार करून ज्यावेळेस आपण आमदार साहेबांकडे द्याल त्यावेळेसच साहेबांना कळेल की बाबा अशी अशी अडचण आहे, ही आपल्याला करावं लागेल. आपण तिथपर्यंत न पोचता जर व्हॉट्सअपवर फेसबुकवर असं टाकत असाल की बाबा आमदार साहेब भेटत नाही ते, आमदार साहेब येत नाही ते, तर ते चुकीचं आहे. त्यांनी निवेदन देऊन जर काम नाही केलं तर तुम्ही बोलायचं. आणि मला गॅरंटी आहे की ज्या जी काम त्यांच्यापर्यंत पोचतंय ती होणार नाही असं कधीच होणार नाही. जर नाही झालं तर माझी कॉलर धरा, पण न पोचता. आणि आमदार साहेब, ही जी व्हॉट्सअप जी फेसबुक जी आहे ती आपल्यातलं एक बी नाही, हा ती सगळी बाहेरली आहे, ती आपल्यातलं तसलं टाकणारं कोणीही नाही. ज्यांना त्रास होतोय आतनं,
कुठंच नव्हती ती टाकते.
हा त्याच्यामुळं त्या बाबतीत लक्ष देण्याची काही आपल्याला गरज नाही. पण आमचे प्रश्न आणि मागणी एवढीच आहे की आमदार साहेब, आमचा तालुका म्हणजे भोळा आहे, त्यामुळं आपण ज्या त्या लोकांच्या ज्या काही अडचणी असलेल्या त्या जागी सोडवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि परवा दिवशी सुद्धा बघितलंय, आमदार साहेबांनी आमच्या गावात बाबासाहेब आंबेडकरांची सहा फुटाची मूर्ती, म्हणजे त्याची किंमत चाळीस हजार रुपये आहे, ती आमदार साहेबांनी दिलेली आहे एकाच मागणीत.
त्याच्यामुळे आपण त्यांच्यापर्यंत पोचल्यानंतरच आपलं काम होणार आहे, हे आपण खरं तर लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर तुम्हाला गोपाळपूर जर लांब होत असेल तर आमदार साहेब आपल्याला विनंती करण्यासारखी एक दौरा फक्त दोन दिवसाचा हे आमच्या पलीकडल्या गावात पोचलेला नाही अशी एक म्हणजे फोन करते ते सांगा म्हणून, ही एक आपणास विनंती आहे. आणि ज्या ज्या मंडळींनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अत्यंत प्रेमानं आणि निष्ठेनं ज्या ज्या लोकांनी काम केलं काम केलं पक्षाचं असेल त्या सगळ्यांचंच मी मनापासून आभार मानतो. कारण परिस्थितीच त्यावेळेस अशी होती की म्हणजे काकांचा एक आजार आहे की सोडियम त्यांचं कमी होतंय. त्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये पाणी जास्त न पिल्यामुळं असेल, जेवणात पालेभाज्या न खाल्ल्यामुळं असेल, दर दोन दिवसाला ते सोडियम कमी जास्त कमी जास्त होत होतं. तरी सुद्धा हाताला सलाईन लावू लावून गुळवंचीची सभा होती, गुळवंचीला घरात सलाईन चालू होतं, अर्ध बंद करायला लावलं, तसंच हाताला सिरिंज घेऊन सभा अटेंड केली, सभा झाल्यानंतर येऊन परत सलाईन लावलं. म्हणजे अशा भावनेनं आमदार साहेब काकांनी तुमचं काम केलेलं आहे. आज सुद्धा हाताला सिरिंज आहे, तीन दिवस झाले सलाईन आणि इंजेक्शन चालू आहे. म्हणजे एवढ्या प्रेरणेनं एवढ्या प्रेरणेनं आणि आत्महत्येनं आपला माणूस आपल्यासाठी झटतोय हे कुठंतरी आपल्या लक्षात आलं. त्यामुळं आपण सर्वच कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रमाणे काम करून आमदार साहेबांना विधानसभेत पाठवण्याचं काम आपल्या तालुक्यानं असेल किंवा त्या बाकीच्या दोन तालुक्यांना असेल, हे आपण सर्वांनी केलेलं आहे. आणि मी साहेबांकडून शब्द देतो की आपल्या तालुक्यातलं कुठलंही काम रखडलं जाणार नाही किंवा राहणार नाही असा शब्द मी आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जयदीप राजे. खरोखर अतिशय सविस्तरपणे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासमोर आपली भूमिका मांडली आणि त्यांनी बोलत असताना एक सांगितलं की आपल्या काकासाहेबांना कार्यकर्ते सांभाळण्यासाठी की कुठला कारखाना नाही किंवा कुठली बँक नाही, तर मी साधारणपणे तीस वर्षापासून काकासाहेबापाशी आहे आणि इथं उपस्थित असणारी बरीच मंडळी बुजुर्ग आहे, तर या सर्वांना एकच माहिती आहे की काकासाहेब सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही त्यांना भेटायला गेला तर अगदी लुंगीवर सुद्धा ती तुम्हाला भेटते ते आणि तुमचं काम करण्यासाठी फोन लावते ते. हीच खरी त्यांची उपलब्धी जी आहे आपल्यासाठी, ही उपलब्धीच आपण त्यांच्यापाशी टिकून राहण्यासाठी एक महत्त्वाचं कारण आहे असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि त्यानंतर त्यांनी जयदीप राजेंनी सांगितलं की आमदार साहेबांचा बाबा या तालुक्यातील काही बारा गावं राहिले तर त्या गावासाठी निश्चितपणानं काकासाहेबांशी चर्चा करून आमदार साहेब त्या गावांसाठी वेळ देतील.
आणि माझं एक आणि या समोर जे उपस्थित असलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीनं एक आमदार साहेब दोन तीन विषय आहेत, मी थोडक्यात बोलतो की बाबा साधारण आपल्याला कामाचा व्याप बघितल्यानंतर सोमवार मंगळवार हे सगळे दिवस शक्य नसतात, परंतु या ठिकाणी वडाळाच्या रेस्ट हाऊसमध्ये पंधरा दिवसातून एखादा दिवस जरी आपण या आमच्या मतदारसंघासाठी दिला तर ते बरं होईल असं यातल्या आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या मनातली इच्छा आहे. आता आम्ही कसं आहे, आम्ही काकासाहेबासोबत बाबासोबत किंवा आम्ही तुम्हाला येऊन भेटू शकतो, कामं आमची सांगू शकतो, पण जी काही माणसं बाबा गावातून बाहेरच येत नाहीत, फक्त वडाळ्यापर्यंत येतात आणि त्यांना इतर ठिकाणी येणं शक्य नसतं, तर त्यांच्यासाठी आपण या वडाळा रेस्ट हाऊस आहे किंवा नान्नज आहे, कुठं तुम्हाला जे सोयीचं आहे त्या दृष्टीनं आपण पंधरा दिवसातून एखादा दिवस आमच्या उत्तर सोलापूर तालुक्यातील चौ चोवीस गावासाठी द्यावा. आणि त्याचबरोबर या उत्त जे संजय गांधी असेल, निराधार योजना, श्रावणबाळ योजना असेल, ज्या काही शासनाच्या विविध लाभाच्या योजना आहेत त्याचे पाच महिन्यापासूनचे मानधन या लोकांना मिळालेलं नाही. शासना तहसीलदारच्या ठिकाणी ज्यावेळी चौकशी करायला गेल्यानंतर त्यांना हाकलून दिलं जातंय. तर याच्यासाठी देखील आपण जी काय आपली बैठक ठरली होती की तालुका आढावा बैठक, ही बैठक थोडी कुठल्या ना कुठल्या कारणाने पुढे गेली आहे. तर एक बैठक हा तो विषय ज्या स जे आपण श्रावणबाळ संजय गांधीची जी योजना आहे ते जे पाच महिन्यापासूनचं मानधन मिळालेलं नाही ही हा ते काय तहसीलदारमुळं, हा हे तहसीलदारच्या धोरणामुळं हे मानधन मिळालेलं नाही. आपल्या गावातील प्रत्येक लाभार्थी वयोवृद्ध असेल, अपंग असेल.